हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि माझ्या मागं बघताय तुम्ही, खूप सुंदर असा धबधबा आपल्याला पाहायला मिळतोय. बाय the way तुम्हाला डिटेल सांगतो, आपण आता चाललेलो आहोत Mahabaleshwar ला. आपण आताच Wai पास करून पसरणी घाटात आलेलो आहे आणि पसरणी घाटातला हा सुंदर असा नजारा पाहताय तुम्ही. खूप छान, खूप मस्त वातावरण आहे. खूप सुंदर असा हा पसरणी घाट आणि हे आत्ता पावसाळ्यातलं सुंदर असं हे दृश्य. खूपच जबरदस्त घाट आहे हा मित्रांनो. आणि आपण आत्ता जो पाहिला तोच हा इथे एक दत्तांचं मंदिर आहे, त्या दत्ताच्या मंदिराच्या बाजूलाच हा सुंदर असा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. हेच दत्तांचं मंदिर, श्री गुरुदेव दत्त, आणि त्याच्या बाजूलाच हा सुंदर असा धबधबा. वाव, हे तुळशी वृंदावन किती छान आहे पहा. इतका सुंदर आपला महाराष्ट्र आहे, इतकं सुंदर आपलं हे निसर्गाचं वैभव आहे, खूपच सुंदर. आणि हा सुंदर असा पसरणी घाट जो की आता पावसाळ्यामध्ये मान्सूनमध्ये ह्याचं हे असं सुंदर असं रूप असतं. अर्थात आता पाऊस खूप कमी आहे त्या मानाने, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं शूट करता येते, नाहीतर पावसाळा म्हणजे पाऊस जर असता मजबूत तर आपल्याला काहीही शूट करता आलं नसतं. मित्रांनो, आपण आता हॅरिसन फॉली पॉइंटला आलेलो आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघताय किती सुंदर असा नजारा आहे. हे लोकेशन कुठे आहे ना ते तुम्हाला सांगतो. तुम्ही जस्ट पसरणी घाटात, घाटातून वर आलात ना आणि Pachgani च्या जस्ट अलीकडेच हा हा पॉइंट आहे. तुम्हाला राईट साईडला एक बोर्ड दिसेल हॅरिसन फॉली पॉइंट, आणि तोच हा सुंदर असा नजारा. आणि आता दोन पाच मिनिटात इतकी जोरदार पावसाची झुळूक आली आहे ना, खूपच सुंदर वातावरण झालंय.
म्हणजे तुम्ही समोर पण बघताय काही दिसत नाहीये. भरपूर एक माझा बोलण्यातला फंबल हा फक्त एकच कारण आहे की या लोकेशनवरती येऊन जो मला आनंद मिळाला आणि जे निसर्गात राहून मला जे आनंद मिळतोय ना तोच माझ्या चेहऱ्यावरती आहे. जबरदस्त वातावरण आहे. ह्या बाजूला पण तुम्ही बघू शकता, इकडे तिथं पण एक समोर पॉइंट आहे आणि गाड्याचा पार्किंगचा एरिया सुद्धा आहे इकडे. खूप सुंदर, खूप सुंदर. सो चलो आता पाऊस वाढायच्या आत आपण पटकन जाऊयात आणि लवकर आपण पुढे आपली जर्नी कंटिन्यू करू. Pachgani तून पुढे आल्यानंतर हा खूपच सुंदर असा पारसी पॉइंट आपल्याला इथे पाहायला मिळतो. इथं भरपूर सारे मित्रांनो खाण्याचे स्टॉल सुद्धा आहेत. म्हणजे हा एंट्री पॉईंट आहे आणि एंट्री पॉईंट वरतीच खाण्याचे भरपूर सारे स्टॉल्स आहेत. त्याच्यानंतर इकडे टॉयलेटची पण चांगली सोय आहे, इथे पण आहे, इकडे पण आहे. साधं तुम्हाला वॉशरूमला जरी जायचं असेल तरी दहा रुपये घेतात. आणि I don't know मित्रांनो, मला एक गोष्ट जी खटकली आहे ना ती मी तुम्हाला आता कारमध्ये बसल्यानंतर सांगतो. म्हणजे अर्थात या गोष्टीचा सगळ्यांना अनुभव आला असेल, पण ती गोष्ट मलाही प्रचंड खटकते जी मी तुम्हाला कारमध्ये बसल्यावर सांगतो. तोपर्यंत हा सुंदर नजारा.
मित्रांनो, खूप सुंदर अशा प्रॉपर्टीवरती आपण आलेलो आहोत. कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब यासाठी करा की सुंदर सुंदर महाराष्ट्रातले आपले काही पावसाळ्यातले जे स्पॉट्स असतात ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. सो नक्की पहा, like, share, subscribe. Bye bye, take care.
Yes मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी म्हणलं होतं तसं की काही गोष्टी मला खटकल्या आजच्या ह्या सकाळच्या ट्रिपमध्ये, तर त्या मी तुम्हाला म्हणजे त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आता. आता ही जर एक तुम्ही रिसीट बघत असाल, आता I don't know किती कॅमेऱ्यावरती दिसतीये, Pachgani मध्ये एंट्री करतानाच तुम्हाला आमच्याकडनं दीडशे रुपये घेतलेत. म्हणजे don't know, आता ह्याच्यावरती लिहिलं आहे पोल्युशन टॅक्स पन्नास रुपये, पॅसेंजर इंटू फोर शंभर रुपये, असे त्यांनी टोटल ह्याचे दीडशे रुपये घेतलेत. सो म्हणजे माहिती नाही की हे कशाचे म्हणजे कशाचे पैसे घेतलेत काय, पण म्हणजे त्यांना विचारलं असता त्यांनी काय जास्त व्यवस्थित ह्याचं म्हणजे एक्सप्लेनेशन पण दिलं नाही. वरून थोडे जरा रूड बोलण्यात रूड बोलले जरा ते, त्यामुळं ही एक गोष्ट खटकण्यासारखी होती. Don't know म्हणजे काय ह्याचं मला माहीत नाही, म्हणजे जर कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा.